पार्वती नामदेव. या ठिकाणी आदरणीय भैयांच्या वतीनं गावातील आशा सेविका व आशा अंगणवाडी सेविकांना पुढे येण्याची विनंती करतो. मदतनीस ताई, आपण पण समोर यायचंय.
टोटल किती झाले आपले?
यानंतर मनोगत व्यक्त करा.
या जनसन्मान पदयात्रेच्या निमित्तानं आपल्या गावात उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते म्हणजे अरविंद भैया पाटील निलंगेकर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे चेअरमन सुरोशे, आमचे गोरची पाटील, आपल्या गावच्या सरपंच मामा, आमचे आणि गावातील सर्व उपस्थित नागरिक, आमच्या अंगणवाडी कार्यकर्ते, अधिकारी आणि उपस्थित निमित्तानं आपल्या मध्ये यावं, आपल्यासोबत हितगुज करावं, चर्चा करावी आणि चर्चेतून अनेक विषय निकाली निघतात, अनेक प्रश्न मार्गी लागतात. खरं तर आत्ता इथं प्रास्ताविकामध्ये सांगण्यात आलं की सातत्यानं भारतीय जनता पार्टीला मताधिक्य देणारं हे गाव आहे आणि याचा अनुभव आम्ही सातत्यानं घेतोय. माझ्या निवडणुकीत असेल किंवा सगळ्याच निवडणुकीमध्ये आपण शतशः आम्ही तुमचे धन्यवाद मानतो, तुमचे आभार मानतो. पण विकास ही सातत्यानं चालत राहणारी प्रक्रिया आहे. विकास ही प्रक्रिया कधीच पूर्ण होत नाही. आता प्रास्ताविकामध्ये सांगण्यात आलं की आमचा म्हणजे विकास झालाच नाही. विकास झालाच नाही म्हणणं हे कुठेतरी थोडंसं मनाला लागणारी गोष्ट. विकास झालाच पाहिजे आणि विकास कधीच संपणारी प्रक्रिया नाही. फक्त त्या विकासाला चालना द्यायची असते, गती द्यायची असते. मला आठवतं भैया, 2014च्या निवडणुकीमध्ये बी या गावात आम्ही आलो होतो, 2019ला आलो होतो, त्यानिमित्तानं 2017ला आलो आणि तसंच सातत्यानं वारंवार या गावाशी आमचा संपर्क असतो. आपल्या बऱ्याच मागण्या, आपण एक मागं ग्रामसभा सुद्धा घेतले होते की आमचं गावच स्थलांतरित करावं. त्या ग्रामसभेत सुद्धा मी उपस्थित होतो. सातत्यानं जे काही आपले प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या बाजूनं असण्याचं किंवा त्या प्रश्नाच्या बाजूनं संघर्ष करणं, लढा देणं, त्या प्रश्नाला न्याय देणं या बाबतीत आम्ही करत असतो. मला आठवतंय 2017च्या पूर्वी किंवा 2014च्या पूर्वी आपल्या गावाला यायला रस्त्याची काय अवस्था होती. इथून फकरणपूरला जायला आमच्या प्रचाराला तर मोठे भैया इथं आले होते, गाडी जात नव्हती, का मग आपण मोटरसायकलीवर भैयाला फकरणपूरला घेऊन झालो. पण आज फकरणपूरला जायची काय अवस्था, म्हणजे आपण एकदम व्यवस्थित जाऊ शकतो. हाही विकास आहेच ना, हा सुद्धा विकास आहे. विकास झाला नाही, विकास म्हणावा तेवढा झाला नाही या गोष्टीची मी सहमत आहे. विकास झाला पाहिजे, आपल्या गावचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. खरं तर हे भौतिक विकास आहे. गावात रस्ता झाला पाहिजे, स्मशानभूमीला जाण्याच्या रस्त्याची सातत्यानं अडचण आहे भाई, आम्ही सातत्यानं इथं येतो आणि गाव नदीच्या काठचा काळ्या जमिनीवरलं गाव आहे, त्याच्यामुळे रस्ते जरा लवकर खराब होतात, ही बी आपली अडचण आहे. म्हणजे नदीच्या कडचं गाव आहे, पाण्याची अडचण आहे. आता जलजीवन मशीन इथं आपण फकरणपूरला पाणी, विहीर, टाकी, पाईपलाईन हे पूर्ण भारतभर चालू आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी पुन्हा नव्यानं डोयान डोया आपल्या पिढ्यान पिढ्या एका व्यक्तीला 40 लिटर पाणी आपलं सरकार देत होतं. म्हणजे पर डोई पर व्यक्तीला दररोज 40 लिटर प्रमाणे. पण देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की हे चुकीचं आहे आणि व्यक्तीला मागला आणि तो कार्यक्रम आपल्या गावात सुद्धा त्यांनी जलजीवन मिशन, जलजीवन म्हणजे काय? हर घर में नल और हर नल में जल, या पद्धतीनं काम पूर्ण भारतभर होतंय आणि आपल्या वांजरखेडमध्ये सुद्धा होतंय. खरं तर हे काम यापूर्वीच पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण ते का झालं नाही, ते कुठंपर्यंत अडकलं याची सविस्तर माहिती आणि पुढच्या काळामध्ये ते काम जलद होईल. ते पूर्ण पाठपुरावा अरविंद भैया करतील. मी अरविंद भैयाला विनंती करतो की भैया, जलजीवनचं काम लवकरात लवकर इथलं पूर्ण
तुम्ही तात्काळ करून द्या, आपल्याला अजून 2-4 दिवस आहेत. दुसरा विषय की ज्या आधार लिंकवर आपला अकाउंट नंबर जोडला असेल, म्हणजे तुम्ही आता पासबुक फॉर्म भरताना तुमचा दुसरा बँकचं खातं दिलं असेल तर त्याच्यावर न पडता ज्या आधार लिंकवर जे खातं जोडलेलं आहे त्याच खात्यावर पैसे जोडले असतात, त्याच्यामुळे त्या खात्यावर तुम्ही पैसे पडलेत का ते बघा. तिसरा अजून विषय की कधी कधी पोस्टामध्ये पैसे पडले असतील, तुमच्यामध्ये आले नसतील, तर पोस्टामध्ये पण बघा तुमचे पैसे पडलेत का. आणि निश्चित ह्याच्यामध्ये जर कागदपत्राची काही त्रुटी असेल तर एक यादी करून तुम्ही ग्रामसेवक सरपंच यांकडे द्या किंवा पाटील साहेबांकडे द्या. आणि सदस्य माझे सहकारी चिलकुरे साहेब आहेत, म्हणजे प्रत्येक तालुक्यात आपण एक सहकारी घेतो, अध्यक्ष म्हणून मी असेल पण शिराळपाळबद्दल चिलकुरे साहेब आहेत, इकडं मनोहर पटणे आहेत, तर चिलकुरे साहेबांकडे दिलं तर त्यांना पण तो अधिकार आहे, त्यांनी तात्काळ आपले जे राहिलेल्या हे आहेत ते त्यांचं पूर्तता करून घेतील. आता हे येऊन लाडक्या बहीण योजनेअंतर्गत एवढा मोठा शासनानं निधी उपलब्ध करून दिला, पुढच्या 5 वर्षाची आर्थिक तरतूद उभा करून दिली आणि मोठ्या प्रमाणात निधी हे करून दिला. तर अनेकदा लोकांची टीका टिप्पणी बसून घेणार आहे, अनेकांना ह्या विषयांचा विषयांतर करून टीका टिप्पणी करतात की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एवढा मोठा निधी उपलब्ध करून द्यायचं काय कारण आहे. पण त्याच्या मागची पार्श्वभूमी, त्याच्या मागचा विचार आपल्याला खऱ्या अर्थाने कोणी सांगितलं नाही. आज जर आपण बघितलात मोठ्या प्रमाणात महिलांचा आर्थिक स्वातंत्र्य, आर्थिक सक्षम करण्यासाठी आपण घोषणा करतो, पण खऱ्या अर्थाने त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कधी विचार झालेला नाही. आपण जर विचार केला तर आपल्या देशाची अर्थव्यवस्था एकंदरीत बघितली तर जगामध्ये 5वा क्रमांक आहे. पण जेव्हा मोदीजींनी त्याचा आराखडा घेतला की आपल्याला त्याची जगातली महासत्ता बनायची आहे, तर आपल्याला काय कमी कुठं त्रुटी आहे, तर एक गोष्ट आवर्जून दिसून आली की आपल्या देशामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये आपली जी महिलांचा सहभाग आहे तो फक्त 12% आहे. म्हणजे एका जगाच्या देशाच्या पातळीवर एकंदरीत बघितलं तर सामाजिक जी व्यवस्था आहे तर 50% महिला आहेत, 50% पुरुष आहेत, बरोबर. पण महिलांचा जो सहभाग आहे अर्थव्यवस्थेमध्ये फक्त 12%. ग्रामीण भागात कुठं 11, कुठं 12, जसं शहरी भागात जाऊ 13, 14, 15, मुंबई पुण्याला गेलं तर 16-18%. हा जो तफावत आहे 80 ते 90%चा, ते कसं वाढवता येईल आणि महिलांना मुख्य प्रवाहात कसं आणता येईल, ते उचललेला एक छोटा पाऊल आहे. आता अनेकाला वाटतं त्यांना पैसे दिले, आम्हाला काय, भावाला काय पैसे. आता तुम्ही विचार करा, तर आपल्याला 1500 रुपये, 2000 रुपये काय दिले असते, सर्वात पहिले आपण काय केलो असतो, काय असेल, 4 मित्राला फोन केलो असतो, चारही टायरची स्पीड एकत्र असली तरच गाडी धावते. एक दोन टायर इकडचे उजवीकडचे जर फास्ट पळाले, ते स्लो पळाले, कधी आम्ही स्लो पळालो असेल कधी तुम्ही, तर दोघांची स्पीड जर सेम असली तर गावाचा सर्वांगीण आणि एकत्रित जलद गतीने विकास होतो. असे अनेक गाव आहेत की तिथं कधीही गावातला निधी वापस जात नाही. आज ताईंनी कबूल केलं आपल्या माध्यमातून की एक निधी आलता, काही गावातले अडी अडचण असतील त्याच्यामुळे निधी वापस गेला. पण माझ्या आवर्जून आपल्याला विनंती आहे की मी कधी लांब राहिलो नाही. अनेक म्हणजे पंकज प्रत्येक 2 दिवसाला येतात, काय गावात असेल तुमच्या गावामध्ये किती काम घेतं ते विचारा, प्रत्येक 2 दिवसाला येतात. माझं घर काय का लांब नाही, हे मी तर असं राहत नाही, 24 तास मी तुमच्या सेवेत उपलब्ध आहे. गावाच्या अडी अडचण असतील किंवा असेल, आणि मी विषय पेंडिंग पण ठेवत नाही. तुम्ही माझ्याकडे आलात तर तात्काळ मी फोन उचलून संबंधित अधिकाऱ्याला निर्देश देऊन येतो. आज मोठ्या प्रमाणात जसं उल्लेख झाला की फक्रमपूरचा रोड तर झाला, पण खऱ्या अर्थाने जर विकास म्हणायचा तर लहान लहान गोष्टीमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये शिक्षण, आरोग्य, पाणी व्यवस्था, स्वच्छता या चारही बाजूला धरून जर आपण भेटलं तर आपला विकास झालेला आहे. फक्रमपूर सारखी शाळा माझ्या मते जिल्ह्यामध्ये 2 नंबर जिल्ह्यामध्ये पुरस्कार भेटला का नाही? हा, आता तुमचाच पुरस्कार तुम्हाला भेटला, तुम्हाला माहित नाही, पण अतिशय चांगला मिळाला ना. मग हे श्रेय कुणाचं? तुमचं श्रेय आहे. जर आपली शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने जिल्हाभर त्याचं कौतुक होतंय तर हाच बदल, हाच विकास आहे. कारण येणारा राष्ट्र घडवायचं, आपला तालुका घडवायचा, आपला गाव घडवायचा, जर कुठं पाया रचना झालाय तो शाळामध्ये आहे. पहिलं शाळा म्हणजे काय, 4 भिंती आणि छत राहायचं, पण आज शाळा बदल बोलक्या झाल्यात, अंगणवाडी बोलक्या झाल्यात, आरोग्य व्यवस्था सुदृढ झालेली आहे. पाणी व्यवस्थेसाठी आज आपल्याला कुठेही नळासाठी आपल्याला म्हणजे डोक्यावरची आणि खांद्यावरची घागर खाली टोचून प्रत्येक घरापर्यंत नळ व्यवस्था करण्याचं हे झालेलं आहे. आज त्यांनी सांगितलं जल जीवन मिशन अंतर्गत काही विषय आम्हाला गुत्तेदार दोघं जण म्हणले चांगलं लागले, दोघं जण म्हणले बाई ते काम व्यवस्थित करण्यात आले, उशिरा करण्यात आले, असे पण विषय असले तर लवकरात लवकर ग्रामसभा घ्या, त्याचा ठराव द्या, संबंधित अधिकारी, संबंधित गुत्तेदार त्याची लगेच इथं बैठक लावून त्याला एक पट्टी ठरवून देऊ की बाबा येणाऱ्या 12 महिन्यात असेल, 16 महिन्यात असेल, हा आपण काम कसं पूर्ण करून घेता येईल. हो का, विषय आहेत का विषय आहेत, पण प्रत्येक अडचणीला मार्ग येतो असा मानणारा मी करतोय. आणि हा मार्ग काढण्यासाठी तुम्ही आणि मी मिळून करावं लागेल. निश्चित जे गावातले जे प्रलंबित असतील किंवा जे संगतीने कामं चालू असतील त्याला आपण गती देऊयात आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त विकास कसं खेचून आणता येईल त्याच्यासाठी आपण सर्वजण मिळून सामूहिक प्रयत्न करूयात. खऱ्या अर्थाने आज सांगायचं हे संवाद यात्रेच्या माध्यमातून माननीय भैयासाहेबांनी गेल्या महिनाभरात पदयात्रा काढली, 300 किलोमीटरचा प्रवास केला, जवळपास 94 गावं झाले त्याच्यामध्ये, पण 70-80 गावं राहिले. तर भैयासाहेबांनी विचार केला की काय गाव तू कर, काय गाव मी कर, आणि येणाऱ्या म्हणजे घटस्थापनेच्या दसऱ्याच्या पहिलं सर्व गावामध्ये प्रवास व्हावा. कारण अनेकांना वाटलं की पदयात्रा गेली, 4 किलोमीटर लांब गेली आणि प्रत्येक गावात का बरं नाही, पण प्रत्येक गावात ते शक्य होतं. त्याच्यामुळे काही गावामध्ये आम्ही दुसरा टप्पा म्हणून संवाद यात्रेचा काढलं. आज आम्ही इथं आलो असेल तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये परत एकदा 5-6 दिवसामध्ये भैयासाहेब इथे येणार आहेत. हा जो विषय असेल माझ्याकडून मार्गी लागला नाही तरी माझे कान टोचून त्याच्यासमोर हा विषय परत त्यांनी त्याच्यासमोर सांगा, निश्चित त्याच्यामध्ये काय ना काय मार्ग आहे. आज यायचं कारण म्हणजे काय गोष्टी पुनरुच्चार होणं गरजेचं आहे. आज निवडणुकीच्या काळात आम्ही म्हणजे आज लोकशाहीचा सण साजरा होणार आहे, जसं दिवाळी येणार आहे, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये लोकशाहीचा सण साजरा होणार आहे. पण काय गोष्टी आपल्याला समोर असतात पण आपल्याला कळत नाहीत किंवा आपण ते विसरून जातो. आत्ताच आम्ही आमच्याबरोबर पाटील आणि आपले संजय गांधी निराधारचे अध्यक्ष होते आमचे शेषराव ममाळे सर. तर ममाळे सर विचारलं, सर परवा आपण काय जेवलो लक्षात आहे का, कुठली भाजी दोडक्याची होती का वांग्याची होती? म्हणलं लक्षात नाही. म्हणलं 2 दिवसापूर्वी, मग ते सांगतो ते हळूहळू हळूहळू होतं. तर परवा काय जेवलो होतो तर आम्हाला ते लक्षात नाही. तर मला सांगा गेल्या 10 वर्षात काय काय बारीक बारीक बदल झाल्यात ते आपल्याला कशात राहील. आज केंद्र आणि राज्य सरकारने महिला गरोदर असल्यापासून शेवटच्या श्वासापर्यंत योजना आहे, अशा कुठलीही योजना नाही. गरोदर असेल तर डिलिव्हरी असेल, त्याच्या आहाराचा असेल किंवा महिला जन्माला आलं, पुरुष जन्माला आलं, आज शिक्षणासाठी मुफ्त आरोग्य व्यवस्था केलेली आहे. आज 21 ते 65 एक आधार देण्याचं काम केलं आहे. आता महात्मा फुले असेल, आयुष्यमान भारत, त्याच्यासाठी व्यवस्था केली आहे. शिक्षण, आरोग्य ह्या सर्व व्यवस्था केल्या आहेत. पण त्याचबरोबर खऱ्या अर्थानं जर बदल जर आपल्या देशात झाला असेल तुमच्या माझ्या आयुष्यात तर 2014 नंतर झाला असेल. आपण काही गोष्टीचा विसर पडतो, पण आपण विचार करा की आपल्या देशाला 1947 ते 2014 पर्यंत स्वातंत्र्य भेटलं, पण हे स्वातंत्र्याच्या आपल्या 75 वर्षामध्ये जेव्हा भेटलं त्याच्यामध्ये आपली गरिबी किंवा आपल्या परिस्थितीची वाढ झाली का? 2000 या पुढे सारखा ऊन आलं पुढे या. 19
पुरुष मंडळी पुढे या.
कृष्णा पुढे आपण जर विचार केला तर 1947 ते 2000 पर्यंत अनेक पंतप्रधान झाले काँग्रेसचे. आपल्याला मध्ये इंदिरा गांधी 1971ला होते, त्यांनी काय म्हणले, गरिबी हटाव, पण काय आपली गरिबी हटली नाही. त्याच्यानंतर काँग्रेसचे अजून एक पंतप्रधान होते, त्यांनी काय म्हणले, मी वरनं 1 रुपया पाठवतो, तुमच्या खिशात 15 पैसेच पडतात, 85 पैशाला कात्री लागतील. खऱ्या अर्थाने ह्याच्यावर ठोस उपाय योजना करून ही आपला मार्ग मोकळा झाला नाही. कधी मार्ग मोकळा झाला? जेव्हा ह्या देशातल्या गरिबांनी ठरवलं की आपल्यातलाच माणूस पंतप्रधान पदाला बसवावं, तर आपले विषय कुठं मार्गी लागतात. आणि 2014ला सर्व देश एकत्रित होऊन माननीय मोदीजीला पंतप्रधान केला आणि खऱ्या अर्थाने बदल चालू झाला. काय बदल चालू झाला? मोदीजी पंतप्रधान झाले, असं काय बदल घडला आपल्या आयुष्यात? हा, भ्रष्टाचार मुक्त. वा, माझ्या ज्या मुळे आहेत त्याचा पूर्ण सारांश सांगितले. मोदीजींनी काय केले? सर्वात पहिलं आपल्या देशाचा आराखडा घेतला, आपली लोकसंख्या घेतली. 2011च्या जनगणनेनुसार आपली लोकसंख्या होती 125 कोटी. त्या 125 कोटीपैकी 80 कोटी हे गरीब होते, त्याच्या दारिद्र्यरेषेखालचे होते. माननीय मोदीजींनी केला. आणि खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या एक ग्रामीण आपण कार्यकर्त्यात काम करतो किंवा फिरत असतो, युवकाला वाटतं की आपल्या देशाला एक सन्मान व्हायला पाहिजे. पण 2014 पूर्वी आपल्या भारताला तुच्छतेने बघितलं जायचं. आपण लहानपणी वाचायचो भारत हे सोने की चिडिया, पण इतर देशामध्ये आपल्या देशाला काय, भारताला असं खालच्या नजरेनं बघायला का बघितलं जायचं? कारण भारत हा घाणीचं साम्राज्य म्हणून ह्याची जगभर ओळख होती. घाणीचं साम्राज्य का ओळख होती? कारण आपल्या देशातल्या 125 कोटीपैकी 55 कोटी लोक उघड्यावर शौच करायचे. आज वांजरखेड्यावरनं तळेगावला जावा, तळेगाववरनं उमदराला जायचं असेल, उमदरावरनं गणेशवाडीला पुढे जायचं असेल, तर काय गावाची ओळख कशी राहायची? जेव्हा हागंदारी यायचं, हात खिशातला रुमाल तोंडाला लावायचं आणि मग तेव्हा कळायचं गाव आलं. कुठल्या कार्यक्रमाला, लग्नाच्या साखरपुड्यात गेलं तर. पण मला सांगा, हे चित्र नाहीसं झालं का नाही आजूबाजूला?
झालं झालं.
हा का कुठं हाय अजून?
नाही नाही नाही.
हा, त्याचं कारण असं आहे की माननीय मोदीजींनी आपल्या देशामध्ये पंतप्रधान झाल्यानंतर लाल किल्ल्यावरून एक भाषण केलं की जिथं जिथं देव आले तिथे तिथं शौचालय. अनेक लोकांनी टीका टिप्पणी केली, अरे पंतप्रधान माणूस परराष्ट्र धोरणावर बोला, युवकांवर बोला, प्रगती बोला, आरोग्य व्यवस्थेवर बोला, पण ह्याचा सर्वांचा गाभा आपल्या देशाच्या ग्रामीण भागामध्ये ह्या स्वच्छतेवर होता. त्याच्यामुळं माननीय मोदीजींनी ह्या गाभ्याला हात घातला आणि आज आपला देश सुजलाम सफलाम आहे, कुठेही घाणीचं साम्राज्य नाही. हा बदल गेल्या 10 वर्षात झाला. हा विकासच आहे ना, का झाला नाही गावात कामं? का हा मग हा विकास कधी आपल्याला दूषित होतो आपण बघत नाही.
नाही, मोदीच्या सारखं का होणार नाही.
आज जर आपण भेटलात तर गेल्या 10 वर्षामध्ये गरिबांना पहिल्या 5 वर्षात 5 किलो धान्य, 2 रुपये किलो गहू, 3 रुपये किलो तांदूळ, परत काय पुढे ऊन लागला
मला ऊन लागलं.
कोविडच्या काळामध्ये हे 5 किलो धान्य 10 किलोचं करण्याचा माननीय मोदीजींनी निर्णय घेतला. आज आपण विचार करा की लसीकरणचा विषय पण, लसीकरण मला सांगा तुम्ही, लसीकरण आपल्या सर्वांची झाले. पूर्वी आम्हाला लहानपणी आठवतं की देवीची लस म्हणा, बारक्या बारक्या लसी पण आपल्याला घ्यायचं म्हणलं तर आपण इतर देशांपर्यंत, इतर लोकांपर्यंत हात पसरवत होतो. पण आज आपला देश एवढा सक्षम झालेला आहे की लसीकरण एवढं, कोरोनासारखी महामारी आली असताना सुद्धा 100 कोटी लोकांची लसीकरण व्यवस्थित झाली. आता मला सांगा, या लसीला कुठे पैसे द्यावे लागले का?
काय आता म्या केला की लस काल परवा म्हातारे 75 वर्षाच्या मला केली लस.
कुठं पैसे द्यावे लागले का? सर्वांनाच केले दादा, तुम्हाला एकट्याला केलं नाही.
हा, आणि काही लिहून आता करणं झालं त्याला का करायचं? लिहून करणं झालं त्याला काय करायचं?
ऐका, शुगरच्या पेशंटला सोडून सर्वांना लस केलंय. सांगण्याचं एवढंच आहे की 100 तुम्हाला एकट्याला नाही, 100 कोटी भारतीयांना लस केलेले आहे. आणि 100 कोटी लोकांना नाही, भारत हा एकमेव देश आहे की आपल्या देशात जर 100% लसीकरण केलं, इतर 110 देशाला लसीकरण पुरवणारा आपला देश आहे. याचा अभिमान आपल्या सर्वांना बाळगायला पाहिजे. हा बदल स्वतःचा आत्मसन्मान वाढवण्यासाठी उठलेला घेतलेला निर्णय आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज जो विकास आहे, म्हणजे आज मी येण्यासाठी बोर्ड टीका टिप्पणी करतो. आज सर्वात सोपं काय माहितीये का? नाव ठेवणं. ज्याला काहीच करायचं नाही त्याला सर्वात सोपं नाव ठेवणं, उद्ध्वस्त करणं किंवा नाव ठेवणं, द्वेष निर्माण करणं हे सर्वात सोपं आहे. पण काही गोष्ट उभा करायची असतील, त्या गोष्टीला चालना द्यायचं असेल, त्याला खूप वेळ लागतो, त्याला घाव लागतो, त्याला कष्ट करावं लागतात. आज जर आपण माननीय भैयासाहेबाला पालकमंत्री होते, 3 वर्षच कार्यकाळ होता त्यांचा, बरोबर आहे, 16 ते 19. कानावर विश्वास नका, डोळ्यावर विश्वास ठेवा. आपण इथनं गेल्यानंतर आपले पासबुक बघा, पासबुक मध्ये तुम्ही आकडे काढ नाही, तुम्ही दिलेला आशीर्वाद ही आमची जबाबदारी आहे काम करण्याची. खऱ्या अर्थाने विकास म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर वाढ झाली, 4 पैसे आपल्या खिशात आगाव पडले तर हा सर्वांगीण विकास म्हणतात. आणि त्या विकासाची जी हे आहे त्याच्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये 100% प्रयत्नशील राहू.
फक्त नारळ फुटत
मग
आले की नारळ फोडायला त्याचं कामच करायचं.
आता ह्याच्यामध्ये अजूनही बोलू शकतो अर्धा तास, पण मी काय बोलणार नाही. पूर्वीच्या काळामध्ये 5 वर्ष निघून, म्हणजे 5 टर्म 25 वर्ष निघून जायचे. पहिल्या ह्याला घोषणा द्यायच्या, दुसऱ्या ह्याला आश्वासन द्यायचे, तिसऱ्या ह्याला कामाचा प्रस्ताव व्हायचा, चौथ्या टर्मला कामाची सुरुवात व्हायची.
एवढा एक रस्ता कमी आहे आपल्याला पुलाचा. पुलाचा एक रस्ता कमी आहे आपल्याला, फक्त निलंग्याला जायला लांब पडलं.
मारा की मग
निलंग्याला जायला इकडून लांब पडलेलं, इथे पूल नाही आम्हाला.
इकडे इकडे नदीत पूल पुलाची निर्मिती.
आता तुमचा जो विषय आहे, तुम्ही इकडून रेटा लाव, ऐका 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 ऐका, तुम्ही इकडून जसं वांजरखेडाच्या लोकांनी ग्रामस्थांनी घेतलेत, तुमच्या बाजूला गौरचे सरपंच पण बसल्यात रोहित पाटील, उठ की सोड ते म्हणतात भैया तेवढे बोल का.
असं उलट भानगडी आहे. मेकॅनिक साहेब उठून बोला की दोन शब्द. नाही, नाही, आता आणि शेतकरी पलीकडे आली अलीकडे अर्धे अर्धे आहेत.
आता मी आता उतराव रोहित पाटील.
बऱ्याच अडचणी आहेत आणखी.
नाही, निश्चित हो का, आपण दोन पूल करून घेतल्यात, एक गिरसाळ शिरोळचा असेल आणि परत देवणीमध्ये चिचोंडी ते देवणी असेल. येणाऱ्या काळामध्ये पूलची एक अडचण होती, कुठे हे आपण सर्वे केलता, पण एक तांत्रिक टेक्निकल अडचण असल्यामुळे तो विषय प्रलंबित राहिला. येणाऱ्या काळामध्ये ते विषय कसे बाजूला सारून जसे पुढचे दोन पूल झालेत ह्या पुलाला पण कसं आपण मार्ग काढता येईल त्याच्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करूयात. परत एकदा खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे खूप खूप आभार.